मागच्या वेळेस मित्रांनो जो आपण स्मार्टफोन या चॅनलवरती अनबॉक्स केला होता तो होता Redmi A four five G. त्यामध्ये प्रोसेसरमध्ये मित्रांनो थोडेसे इश्यूज होते, थोडेसे अप्स अँड डाऊन्स होते, पण आज आपल्याकडे आहे त्याचा मोठा भाऊ ज्याचं नाव आहे Redmi by Xiaomi fourteen C five G smartphone. हा स्मार्टफोन मित्रांनो मी म्हणेल मोठा भाऊ आहे Redmi A four चा, कारण या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला थोडेसे एक्स्ट्रा फीचर्स बघायला भेटून जातात आणि खूप खास करून चांगलं काम केलं आहे Redmi ह्यावेळेस. तर बघूया स्मार्टफोन मध्ये आपल्याला काय काय बघायला भेटून जातं. तर बॉक्स मध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो Redmiचा स्मार्टफोन. मागे मित्रांनो तुम्हाला भेटतो SIM card ejector tool, thirty वॉटचा fast charger भेटतो मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये U S B type C cable पण दिलेली आहे जी Redmi A four five G मध्ये पण तुम्हाला बघायला भेटून जायची. डिझाईन बद्दल बघायला गेलं तर मित्रांनो या स्मार्टफोन मध्ये तुम्हाला चार रंग बघायला भेटून जातात. एक आहे मित्रांनो ग्रीन कलर, दुसरा आहे मित्रांनो ब्लॅक कलर आणि तिसरा आहे पर्पल कलर. पण खास करून मला हा मित्रांनो हा जो ब्ल्यू कलर आहे तो खूपच जास्त आवडला. माझ्याकडून जर सजेशन पाहिजे की तुम्ही या स्मार्टफोनचा कोणता रंग घ्यायचा, या स्मार्टफोनचा ब्ल्यू कलर मित्रांनो काफी जास्त चांगला दिसतो. हा तुम्हाला थोडासा कॉस्मिक फील देतो मी असं म्हणणार. मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू देऊन देतो या स्मार्टफोनचा. तर वरती तुम्हाला बघा-, बघायला भेटून जातो थ्री पॉईंट फाय एमचा हेडफोन जॅक, खूपच चांगली गोष्ट आहे मित्रांनो Redmi कडून या टायमाला. साईड साईडमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो सिम कार्ड स्लॉट, खाली तुम्हाला बघायला भेटून जातो noise cancellation microphone, U S B type C port, speaker grill. साईडमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो पॉवर ऑन ऑफचा बटन जे फिंगरप्रिंट स्कॅनर पण आहे मित्रांनो. साईडमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो व्हॉल्यूम रॉकर्स. मागच्या साईडला तुम्हाला बघायला भेटून जातो चार कॅमेराज, जे की चार कॅमेरा आहे नाही, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू. आणि खाली तुम्हाला Redmiचा लोगो बघायला भेटून जातो. मित्रांनो Redmi कडून मला एक गोष्ट नाही आवडली, बॉक्समध्ये मित्रांनो त्यांनी कोणताही तुम्हाला कव्हर प्रोव्हाइड नाही केलेला आहे. ते जर या स्मार्टफोनमध्ये एक कव्हर प्रोव्हाइड केलं असतं तर खूप जास्त चांगली गोष्ट असती. पण तुम्ही हा स्मार्टफोन जर घ्यायला जाणार आहेत तर तुम्हाला याच्यावरती एक स्क्रीन गार्ड आणि कव्हर तुम्हाला वेगळं विकत घ्यावंच लागणार. चला मित्रांनो, तर आता आपण बोलूया या स्मार्टफोनच्या डिस्प्ले बद्दल. डिस्प्ले मित्रांनो खूपच जास्त चांगला दिलेला आहे या टायमाला. सिक्स पॉईंट एटी एट इंचेसचा तुम्हाला मोठा डिस्प्ले बघायला भेटून जातो. वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट आहे. ॲमोलेड डिस्प्ले नाही आहे मित्रांनो, हा एच डी प्लस डिस्प्ले आहे. एकच गोष्ट आहे जी मला नाही आवडली या स्मार्टफोन स्मार्टफोनमध्ये, ती आहे मित्रांनो याचा water drop display. Water drop display तुम्हाला Redmi A four मध्ये पण बघायला भेटून जायचा. सेमच मित्रांनो हे फोन झालेला आहे म्हणून मी याला मोठा भाऊ म्हणतो फक्त. पण जर याच्यामध्ये तुम्हाला एक पंच होल डिस्प्ले बघायला भेटला असता तर खूपच जास्त चांगली गोष्ट Redmi कडून ह्यावेळेस झाली असती. पण जे आहे ते आहे, तुम्हाला आता पंच होल डिस्प्ले जर भेटला नाही पण तुम्हाला एक मोठा डिस्प्ले भेटतोय आणि चांगला डिस्प्ले भेटतोय. सहाशे निट्सची याची पीक ब्राईटनेस आहे. बाहेर पण तुम्ही वापरणार या स्मार्टफोनला तर तुम्हाला क्लिअर कट दिसणार आहे या स्मार्टफोनमध्ये डिस्प्ले याचा. आणि याचा जो व्हॉल्यूम आहे तो मित्रांनो एकशे पन्नास पर्सेंट पर्यंत जातो, म्हणजे शंभर पर्यंत तर आहेच पण एकशे पन्नास पन्नास टक्के अजून जातो. चला मित्रांनो, आता बोलूया आपण या स्मार्टफोनच्या प्रोसेसर बद्दल. मागच्या वेळेस मित्रांनो जो प्रोसेसर होता Redmi A four मध्ये तो होता फोर एस जेन टू चा प्रोसेसर होता. यावेळी मित्रांनो फोर जेन टू चा प्रोसेसर आहे. यावेळेस कनेक्टिव्हिटीचे कोणतेही इश्यू नसणार. तुम्ही या फोनमध्ये मित्रांनो जिओ चालवा, किंवा एअरटेल चालवा किंवा व्ही आय चालवा, प्रत्येकाचं फाय जी याच्यामध्ये स्मूथ रन करणार आहे. या स्मार्टफोनचा प्रोसेसर खूपच जास्त चांगला आहे. तुम्ही याच्यामध्ये गेमिंग करू शकतात, जास्त गेमिंग नाही करू शकत, कवचित तुम्ही या स्मार्टफोनमध्ये गेमिंग करू शकता, कारण थोडा बजेटमध्ये येतो, पण त्या हिशोबाने पण प्रोसेसर खूप जास्त चांगला दिलेला आहे. तुमचा एक्सपिरियन्स व्हिडिओ कंटेंट बघताना पण खूप जास्त स्मूथ असणार आहे या स्मार्टफोनमध्ये. व्हेरियंट्स बद्दल बोलायला गेलं तर या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला चार व्हेरियंट बघायला भेटून जातात. चार जीबी रॅम, चौसष्ट जीबी स्टोरेज, ज्याची प्राइस आहे दहा हजार रुपये, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, दहा हजार तुम्ही म्हणू शकता, दहा हजार रुपये. दुसरा जो व्हेरियंट आहे मित्रांनो तो आहे चार जीबी रॅम, एकशे अठ्ठावीस जीबी स्टोरेज, ते पण अकरा हजार रुपयामध्ये भेटून जातो. तिसरा जो व्हेरियंट आहे मित्रांनो तो आहे सहा जीबीची रॅम, एकशे अठ्ठावीस जीबी स्टोरेज आणि त्याची प्राइस आहे मित्रांनो बारा हजार रुपये. जर माझ्याकडनं तुम्हाला एक सजेशन हवं असणार ते आहे मित्रांनो की मी याचा चार जीबीचा व्हेरियंट घेऊ का याचा सहा जीबीचा व्हेरियंट घेऊ, तर मी तुम्हाला एक सजेशन देईल, तुम्ही याचा मधला व्हेरियंट घ्या जो आहे चार जीबी रॅम, एकशे अठ्ठावीस जीबी स्टोरेज. जे जर तुमचा बजेट दहा हजार असेल तुम्ही एक हजार जास्त टाकू शकता, तुम्हाला एकशे अठ्ठावीस जीबीचं स्टोरेज भेटून जाईल. सिक्स्टी फोर जीबीच्या व्हेरियंटला मी म्हणणार की नका जाऊ, खूपच जास्त लवकर भरून जाणार. जर तुम्ही फोटोज काढणार आणि गेम्स पण इन्स्टॉल करणार या फोनमध्ये खूपच जास्त ते लवकर भरून जाणार. तर माझ्याकडनं सजेशन असेल वन ट्वेंटी एट जीबीचा तुम्ही व्हेरियंट घ्यावा. आणि जर ते पण तुम्हाला कमी वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक मायक्रो एस डी कार्डचा स्लॉट पण भेटतो. एक टीबी पर्यंत तुम्ही या स्मार्टफोनचं स्टोरेज वाढवू शकता. चला मित्रांनो, आता आपण बोलूया माझ्या फेवरेट सेक्शन बद्दल, ते आहे या फोनच्या कॅमेराज बद्दल. जसं मी तुम्हाला सांगितलं या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला चार कॅमेराज बघायला भेटून जातात, जे की चार कॅमेराज आहे नाही, असलमध्ये ते दोन कॅमेराज आहे. पुढे तुम्हाला एक फ्लॅश लाईट बघायला भेटून जातो वरती साईडमध्ये, आणि खाली तुम्हाला एक पन्नास मेगापिक्सलचा ए I camera लिहिलेला बघायला भेटून जातं. साईडमध्ये तुम्हाला एक पन्नास मेगापिक्सलचा मेन कॅमेरा बघायला भेटून जातो आणि त्याच्या बाजूला मित्रांनो दोन मेगापिक्सलचा याच्यामध्ये एक कॅमेरा भेटून जातो. पुढचा जो कॅमेरा आहे मित्रांनो तो आहे आठ मेगापिक्सलचा या स्मार्टफोनचा फ्रंट कॅमेरा आहे. फोटोज बद्दल बोलायला गेलं तर मी बोलणार ठीक या स्मार्टफोनमध्ये फोटोज येतात. रेडमी ए फोर मध्ये मित्रांनो थोडेसे ओव्हर मी म्हणणार एक्सपोज फोटो यायचे, पण या स्मार्टफोनचे जे फोटोज आहेत ते मला खास करून ठीकठाक वाटले. पोर्ट्रेट मोडमध्ये पण मी काही फोटोज कॅप्चर केले, मला ते फोटोज मित्रांनो मी म्हणणार आवडले. या स्मार्टफोनचे फोटोज मला आवडले.
हा आहे या फोनचा बॅक कॅमेरा. जसं तुम्ही बघू शकतात की सनसेट होतोय. तुम्ही या कॅमेरामधनं झूम इन पण करू शकतात, झूम इन करू शकतात तुम्ही थोडं थोडं. बघा तुम्ही सन बघू शकतात आता थोडं झूम इन केलं आणि परत तुम्ही झूम आउट करू शकतात. तुम्हाला या फोनमध्ये दहा ऐंशी तीस एफ पी एसचा ऑप्शन भेटतो, नाही फोर केचा ऑप्शन आहे, फक्त सेवन ट्वेंटी पी आणि दहा ऐंशीचा ऑप्शन आहे तुम्हाला या फोनमध्ये. <clears throat> एकूण तर मी खाली रेकॉर्ड करतोच व्हिडिओ, पण आता आज मी टेरेसवर आलेलो आहे, म्हटलं जरा बघूया फोनची कॅमेरा क्वालिटी दूरच्या दृष्टिकोनाप्रमाणे किती चांगली येते. दूरचा हा किती चांगला कॅप्चर करतो.
हा आहे याचा फ्रंट कॅमेरा. फ्रंट कॅमेरा तुम्हाला आठ मेगापिक्सलचा भेटतो, आठ मेगापिक्सल. याच्यामध्ये पण मित्रांनो दहा इंची तीस एफ पी एसमध्ये रेकॉर्डिंग चालू आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोघी. मला नेहमी मागच्या फोनमध्ये पण असाच एक प्रॉब्लेम होता, बॅक कॅमेरापेक्षा चांगला त्याचा फ्रंट कॅमेरा होता. काय माहिती का बा असं काय, पण तरी फ्रंट कॅमेराची क्वालिटी खूपच जास्त चांगली आहे, जर तुम्ही बघू शकता. तर हां, व्लॉगिंग करायला पण बेटर आहे हा स्मार्टफोन. फक्त एक गिम्बल घेऊन घ्या, कारण थोडासा हे बघा जसं मी फोन हलवतो तर हे त्याला स्टेबलाइज नाही करू शकणार. एक गिम्बल घेतलं तर व्लॉगिंगसाठी पण हा कॅमेरा खूप जास्त चांगला आहे.
बॅटरी लाईफबद्दल बोलायला गेलं तर या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला रेडमी ए फोर सारखीच मित्रांनो तुम्हाला पाच हजार एकशे साठ एम एच ची मोठी बॅटरी बघायला भेटून जाते. दिवसभर तुमचा आरामात चालून जाईल. बॉक्समध्ये तेहतीस वॉटचा तुम्हाला फास्ट चार्जर भेटतो, पण हा स्मार्टफोन मित्रांनो तेहतीस वॉटची फास्ट चार्जिंग सपोर्ट करत नाही, फक्त अठरा वॉटची फास्ट चार्जिंग सपोर्ट करतो. ही गोष्ट पण तुम्ही लक्षात घ्या. रेडमीने याच्यामध्ये थोडासा अपग्रेड करायलाच पाहिजे होता, थर्टी वॉटची फास्ट चार्जिंग देऊन द्यायला पाहिजे होती, पण जे आहे ते आहे, तुम्हाला अठरा वॉटची याच्यामध्ये फास्ट चार्जिंग बघायला भेटून जाते. अँड्रॉइडबद्दल बोलायला गेलं मित्रांनो तर ह्या स्मार्टफोन तुम्हाला Xiaomiचा Hyper O S based on Android fourteen बघायला भेटून जातो. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला मित्रांनो दोन वर्षाचे अँड्रॉइड अपडेट बघायला भेटून जाणार आहे आणि चार वर्षाचे रेडमी तुम्हाला सिक्युरिटी अपडेट्स देणार आहे या स्मार्टफोनमध्ये. ओ एस मित्रांनो खूपच जास्त ठीक आहे. जे Xiaomiचे युजर्स आहेत त्यांना माहिती आहे Xiaomiचा ओ एस कसा आहे. थोडासा ब्लोटवेअर येतो मित्रांनो ॲप्सचा, ज्याला तुम्ही अनइन्स्टॉल करू शकतात, पण वापरायला मित्रांनो एकशे वीस हर्ट्झचा रिफ्रेश रेट तर आहेच, तर वापरायला मित्रांनो हा स्मार्टफोन खूपच जास्त स्मूथ चालतो. चला मित्रांनो, तर आता आपण बोलूया की हा स्मार्टफोन तुम्ही का खरेदी केला पाहिजे. तर मित्रांनो जर तुम्ही मार्केटमध्ये जात असणार, ऑफलाईन असो ऑनलाईन असो, तर या स्मार्टफोनमध्ये जो प्रोसेसर आहे तो आहे Qualcomm Snapdragon four S Gen टूचा. खूप तुम्हाला चांगला प्रोसेसर बघायला भेटून जातो या स्मार्टफोनमध्ये. मला एक जणांनी माझ्या हिंदी जो चॅनल आहे त्यामध्ये कमेंट करून विचारलं होतं की मी, अ, रेडमी ए फोर घेऊ का थोडा बजेट वाढवून कोणता स्मार्टफोन घेऊ. मी त्याला सांगितलं की थोडासा बजेट वाढव, दोन हजार बजेट वाढव आणि तू रेडमी ए फोर घे, खूपच जास्त चांगली डील तुम्हाला बघायला भेटून जाईल या स्मार्टफोनमध्ये. बॉक्समध्ये चांगला चार्जर दिलेला आहे, प्रोसेसर मित्रांनो खूपच जास्त चांगला आहे, मोठा डिस्प्ले तुम्हाला बघायला भेटून जातो या स्मार्टफोनमध्ये. जर तुमचा बजेट मित्रांनो दहा हजार असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की हा स्मार्टफोन तुम्ही नक्की घ्या. हजार रुपये जास्त टाका आणि एकशे अठ्ठावीस जीबीचा तुम्ही वेरियंट नक्की घ्या मित्रांनो. तर हा होता माझा पूर्ण review about Redmi fourteen C five G smartphone बद्दल. तुम्हाला हा फोन कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मला हे पण सांगा की जर तुम्ही मार्केटमध्ये जात असणार, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, हा स्मार्टफोन तुम्ही खरेदी करणार का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच फोर जेन टू व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.